जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती फेज 2साठी जाहिरात जी आहे तर त्या जाहिरात सध्या प्रसिद्ध होत आहे. लास्ट जी मुदत आहे तर ती मुदत बघा ह्या ठिकाणी 31 तारीख असणार आहे आणि 31 तारखेपर्यंत हे आस्थापना आहे तर त्यांना जाहिरात देण्यासंदर्भात जी काही सूचना असेल, मुदतवाढ असेल तर ती इथं देण्यात आली. तर आजच्या दिवसापासून जे काही जिल्हा परिषदचा अपात्र, गैरहजर, रिक्त 10% जी काही पदं आहे तर त्या पदांसाठी बघा पुणे या ठिकाणी आंदोलन देखील सुरू आहे. तर त्याच्यामध्ये जी काही मागणी आहे तर ती मागणी म्हणजे संपूर्ण जे काही जिल्हा परिषद अंतर्गत ज्या सध्या वेकेन्सी होत्या फेज 1मध्ये राहून गेलेल्या, त्याच्यामध्ये गैरहजर असेल, त्यानंतर जे उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी अपात्र झालेले असेल, बरोबर, रिक्त राहिलेली पदं असेल, त्यानंतर 10% जी काही पद कपात झालेली होती ती पदं, अशी जी काही संपूर्ण जिल्हा परिषदची या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची जी काही पदं आहे तर ती सध्या फेज 2मध्ये येण्यासाठी आजपासून आंदोलन सध्या सुरू आहे. तसंच बघा ज्या आस्थापनांनी जाहिरात जी आहे त्या सध्या पवित्र पोर्टलवर अपलोड केली आहे तर त्या जाहिरात प्रसिद्धी देखील होत आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त जिल्हा परिषदच्या बघा जाहिराती प्रसिद्ध होताना इथं दिसत नाही, परंतु ज्या काही मनपा असेल, नपा असेल तर त्यांच्या जाहिराती देखील सध्या बघा इथं प्रसिद्धी होत आहे. तर आज आपण महत्त्वाच्या नपाच्या जे जाहिराती आहे तसंच खाजगी अनुदानित संदर्भात ज्या जाहिरात आहे 2 ते 4 जाहिराती सध्या बघा प्रकाशित झाले तर ते आपण बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला बघा जी काही पवित्र पोर्टलमार्फत phase 2 होणार आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही संस्थांनी सध्या बघा जाहिरात आहे तर ती पवित्र पोर्टलवर अपलोड केली आहे आणि हे आजच्या दिवसाला प्रसिद्ध देखील झाली. तर जी काही संस्था आहे श्री साई शिक्षण प्रसारक मंडळ, खतगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड संदर्भात बघा या ठिकाणी 100% अनुदानित असलेली ही संस्था आहे. तर ह्या संस्थेमध्ये सध्या जे काही टप्पा 2 संदर्भात बघा गटनिहाय विषयनिहाय पदा ह्या ठिकाणी देण्यात आली आहे. तर इथं जे काही शिक्षण सेवक सध्या बघा 9वी आणि 10वीसाठी विज्ञान विषयाचं 2 पदं सध्या इथं आलेली आहे. त्यानंतर 9 ते 10साठी मराठी विषयासंदर्भात 1 पद आलं आहे. त्यानंतर 11वी आणि 12वीसाठी इतिहास विषयासंदर्भात 1 पद, असं इथं 4 पदांची वेकेन्सी सध्या बघा या ठिकाणी ही जी काही संस्था आहे तर ह्या संस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. तर ह्याच्यामध्ये आरक्षण जर बघितलं 4 पदं तर इथं अनुसूचित बघा जमातीचं पुरुषचं 1 पद, महिलाचं 1 पद. त्यानंतर या ठिकाणी दुसरं पद जे आहे तर ते दुसरं पद विजा भज संदर्भात आहे आणि दुसरं आहे ड संदर्भात, पहिलं अ संदर्भात, अशी एकूण सध्या 4 ते 5 पदांची जाहिरात इथं आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यानंतर दुसरी जी काही जाहिरात आहे तर ती नगर परिषद वर्ध्या संदर्भात जाहिरात आहे. तर आपल्याला माहिती आहे की नगर परिषद असेल, त्यानंतर मनपा असेल तर ह्यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर सध्या बघा अपलोड झाले आहे आणि त्यांच्या अशा पद्धतीने जी काही प्रसिद्धी असेल तर ती प्रसिद्धी देखील सध्या बघा इथं मिळत आहे. तर बऱ्याचशा नगरपालिका, आपल्या नगर परिषद आणि मनपाच्या जाहिराती आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील बघितल्या आहे. व्हिडिओ बघितले नसेल तर ते तुम्ही बघू शकतात, आपल्या चॅनलवर सध्या आहे. तर या ठिकाणी नगर परिषद वर्ध्या संदर्भात जी जाहिरात आहे तर ती जाहिरात प्राथमिक शाळेतील मराठी माध्यमासंदर्भात बघा 5 वेकेन्सी आहे. त्यानंतर हिंदी माध्यमासंदर्भात 2 वेकेन्सी आणि उर्दू माध्यमासंदर्भात 1 वेकेन्सीसाठी सध्या जी काही जाहिरात आहे तर ती पवित्र पोर्टलवर जनरेट करण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने सध्या ही जी प्रसिद्धी आहे तर इथं बघा जाहिरातीची प्रसिद्धी इथं देण्यात आली. म्हणजे मराठी माध्यमाच्या 1 ते 5ची ही वॅकन्सी असणार आहे विदाऊट इंटरव्ह्यूची. त्या ठिकाणी 5 वॅकन्सी मराठी माध्यमची आहे, हिंदीच्या 2 वॅकन्सी आणि उर्दूची 1 वॅकन्सी, बरोबर. अशा या ठिकाणी 7 आणि 8 वॅकन्सी सध्या ज्या वॅकन्सी आहे तर त्या 1 ते 5साठी विदाऊट इंटरव्ह्यूची या ठिकाणी नगर परिषदची जाहिरात सध्या बघा इथं प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर पुढील जी जाहिरात जर बघितली आपण तर ही जी जाहिरात आहे शिक्षक पद भरती संदर्भात ह्या ठिकाणी सोलापूरची जी काही संस्था आहे DAV college trust and management society नवी दिल्ली संचलित, तर त्या संस्थेमध्ये देखील सध्या बघा या ठिकाणी एकंदरीत जी काही पदं आहे तर ती पदं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये 1 ते 5साठी पदं जी आहे तर इथं बघा 2 पदं आलेली आहे. 6 ते 8साठी ह्या ठिकाणी 3 पदं आहे विज्ञान गणित संदर्भात, बरोबर. त्यानंतर 9 ते 10साठी शारीरिक शिक्षणचं 1 पद, सामाजिक शास्त्र 1 पद, गणित विज्ञान 1 पद आणि मराठीचं 1 पद, अशा पद्धतीने 9 ते 10ची पदं आलेली आहे. त्यानंतर 11वी 12वीची पदं जर बघितली आपण तर इथं इंग्रजीसाठी 3, भूगर्भशास्त्र 2, भौतिकशास्त्र 3, रसायनशास्त्र 1, जीवशास्त्र 1 आणि गणित 1 अशा पद्धतीने या ठिकाणी 11वी आणि 12वीसाठी देखील वेकेन्सी इथं आलेली आहे. तर ही जी वेकेन्सी आहे तर ही विथ इंटरव्ह्यूसाठी असणार आहे. तर ही एक महत्त्वाची वेकेन्सी आपल्याला जवळपासचे काही या ठिकाणी जी पदं आहे तर ती पदं सध्या पाहायला आपल्याला मिळत आहे. जवळपास इथे 20 पदांची जाहिरात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आरक्षणाचा विचार केला SCसाठी 4, ST 2, OBC 4, EWS 2, SEBC 2, ओपनसाठी 6 असे जे 20 पदांची जाहिरात सध्या इथं पाहायला मिळते. तसंच बघा पुढील जी काही जाहिरात आहे तर ती जी पवित्र पोर्टलवर सध्या बघा अपलोड झालेली आहे तर ती NP Achalpur, बरोबर, प्रायमरीची सध्या बघा या ठिकाणी जाहिरात जी आहे तर ती सध्या इथं आलेली आहे नगर परिषद अचलपूरची. तर ह्याच्यामध्ये प्राथमिक संदर्भात जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे मराठी माध्यमची असणार आहे. एकूण 10 पदं सध्या इथं आलेली आहे. त्यानंतर दुसरी जी काय आहे तर उर्दूची 23 पदं इथं प्राथमिक संदर्भात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आरक्षणाचं डिटेल्समध्ये बघा इथं दिलं आहे अनुसूचित जाती 2, अनुसूचित जमाती 1, इतर मागासवर्ग 2, EWSचं 1, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग SBCचं 1 आणि ओपनसाठी 3 असे हे 10 पदं जे आहे तर हे मराठी माध्यमचे आहे आणि उर्दू माध्यमाचे 23 पदं आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीचे 4, भटक्या जमाती ब 1, क 2, त्यानंतर ड 3, इतर मागासवर्ग 10 आहे, विशेष मागासवर्ग 1 आहे आणि ह्या ठिकाणी EWSचे 2 आहे आणि SBCचे 2 आहे. अशा या ठिकाणी 23 वेकेन्सी उर्दू माध्यमाच्या इथे आपल्याला पाहायला मिळते. ही जी वेकेन्सी असणार आहे तर ही एक वेकेन्सी विदाऊट इंटरव्ह्यूची सध्या बघा असणार आहे, म्हणजे एकास एक प्रमाण सध्या असणार आहे. तर ही सोलापूरची महत्त्वाची नगर परिषद जी होती तर ती नगर परिषदची सध्या बघा अचलपूर नगर परिषदची इथं जाहिरात सध्या प्रसिद्ध झालेली आहे. तर अशा ज्या काही महत्त्वाच्या प्रसिद्ध झालेल्या जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या बघा आजच्या दिवसाला प्रसिद्ध झाले. तर अजून देखील ज्या काही प्रसिद्ध होणे बाकी आहे तर त्या देखील प्रसिद्ध होतील. तर जवळपास 31 तारखेपर्यंत सध्या जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी आपल्याला माहिती की जी काही आकडेवारी देण्यात आलेली आहे मंत्री महोदयाकडून 10,940 एवढी जी काही पदांची कार्यवाही सुरू आहे असं. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ही पदं सध्या बघा परत वाढलेली आपल्याला आढळलेली दिसेल, बरोबर. परंतु ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती पदं विदाऊट इंटरव्ह्यूची येणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये डायरेक्ट एकास एक प्रमाणानुसार विना मुलाखत असेल तर बघा डायरेक्ट 8 मार्काच्या आधारावर सिलेक्ट त्या ठिकाणी उमेदवार होणार आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाचे 3 ते 4 जाहिराती सध्या तरी जे काही आजच्या दिवसाला प्रकाशित झाले. तर बाकी 40 ते 50 सध्या बघा जाहिरात जी आहे तर त्या जाहिराती संदर्भात व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील आजूबाजूची जी काही वेकेन्सी असेल तर ती आली आहे किंवा नाही ते तुम्हाला त्याच्यावरनं अंदाज येईल. तर बाकी व्हिडिओ लिंक जे आहे तर त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील आहे, संपूर्ण एकत्र केलेले व्हिडिओ ते तुम्ही बघू शकता. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकता, जेणेकरून तुमचे काही डाऊट असेल त्याच्यावरती योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक संपूर्ण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पुढे देखील तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट आपण देत राहू. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.